आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी माननीय श्री भीमरावजी धोंडे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचारी पतसंस्था आष्टी जिल्हा बीड, अध्यक्ष प्राचार्य मुख्याध्यापक शिक्षक कर्मचारी वृंद.
मध्ये आता काही पक्ष जे आहेत ते अखिल म्हणजे दिल्लीमध्ये त्यांचं हेडक्वार्टर्स असतं किंवा दिल्लीमध्ये त्यांचे ज्येष्ठ नेते असतात. महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण म्हटलं तर काँग्रेसचे नेते ज्या दिल्लीत असतात तिकडे पण काय जर झालं तर ते दिल्लीत जाऊन ते प्रश्न बसून सगळे एकत्र श्रेष्ठ मंडळी ठरवतात. तसं इथे सुद्धा अगोदर प्रश्न इथे होतील आणि इथले जे काही राहिलेले प्रश्न असतील ते मग दिल्लीत जाऊन सगळेजण एकत्र जाऊन बसतील आणि सोडवतील. मागच्या वेळेला सगळीकडे असंच होतं. पुढे
एस सी एस टीच्या संदर्भामध्ये नॉन क्रिमिनल लावण्याचा विचार सुरू आहे.
आता जे supreme court आने जे झाले की एस सी एस टीच्या संदर्भामध्ये नॉन क्रिमिनल क्रिमिलियर वगैरे वगैरे ते जे सांगितलं त्याच्यामध्ये करता येईल, हे त्यांनी एक प्रकारचं जे आहे त्याचे आदेश दिलेले नाही ते करा म्हणून. त्यांनी सांगितलं हे तुम्ही करू शकता, त्याचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. ते काय तीनशे एक्केचाळीस वगैरे जे काय असेल ते कशासाठी आहे आणि तुम्ही काय करू शकता, तुम्ही हे करू शकता. योग्य प्रकारे त्याची जी प्रोसिजर जी आहे ती पूर्ण करायला पाहिजे आणि ते पण ज्या राज्याला पाहिजे ते करतील, ज्या राज्यांना पाहिजे किंवा आमच्याकडे आवश्यकता नाही ते नाही करणार. आता त्या संदर्भामध्ये फडणवीसांनी स्टेटमेंट केलेलं आहे की ठीक आहे, आम्ही याचा अभ्यास करून याच्यासाठी सुद्धा आयोग नेमून काय करता येईल, करायचं असेल तर त्याचा विचार करू. पुढे
पोलीस भरतीमध्ये ईडब्ल्यू एस चे जे काही उमेदवार होते अ, ज्यांनी मराठा आरक्षण.
म्हणून आता कार्य कार्यवाही सुरू झालेली आहे, ते पुढे मागे घेण्यात येतील.
अमित शहांनी sharad pawar यांना भ्रष्टाचारांचे सरदार असं मधल्या काळात उल्लेख केला होता. आपण त्यावेळी नव्हतात. त्या संदर्भातली आपली प्रतिक्रिया.
मी ऐकलेलं नाही पुढे, कारण मी नव्हतो, मी ऐकलं नाही आणि ऐकल्याशिवाय मी काही सांगणार नाही, वाचल्याशिवाय सांगणार नाही.
राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट होते, महायुतीमध्ये ते समाविष्ट होतील.
उत्तम आहे, सगळ्यांनी ज्या एकमेकांना भेटणं काय हे लोकशाहीचा एक एक निकोप असाच प्रकार आहे. भेटलं पाहिजे, एकमेकाला चर्चा झाली पाहिजे. उगीच काय मी तुझं तोंड पाहणार नाही, तू माझं तोंड पाहणार नाही असं म्हणण्यात काय अर्थ आहे? चर्चा झाली पाहिजे, चर्चेतून काय काही वेळेला काही प्रश्न असतील ते सुटतात.
साहेब, राज्यामध्ये राज्यभरामध्ये सचिन वाझेचं प्रकरण गाजलं होतं.
सचिन वाझेंनी अनिल देशमुखांवर
सचिन वाझेंनी काल असं म्हटलंय की शंभर कोटीची वसुली अनिल देशमुखांच्या पीए मार्फत होत होती आणि तसं पत्र मी फडणवीस यांना सुद्धा दिलेलं होतं.
जयंत पाटील यांचं पण नाव.
मला मला ते माहीत नाही, मी पण ते काय वाचलं नाही, पण ते तसं काय असेल तर ते फडणवीसकडे असेल तर पत्र तर फडणवीस बघतील. होम डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करतील, काय खरं काय खोटं काय, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय, सत्यता काय आहे ते तपासतील.
साहेब, काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर हे आपल्याला भेटायला आलेले होते. हिरामण खोसकर गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये नाराज आहे, त्यांच्यावर पक्षश्रेष्ठींची नाराजी आहे.
अहो साहेब, मी ज्या ज्या वेळेला इथे असतो त्या त्या वेळेला खोसकर मला भेटत असतात. आज नाही गेली पाच वर्ष भेटतात. कामं असतात मतदारसंघातली, हे काम ते काम ते काम, आमच्या इथले कार्यकर्ते भेटायला येतात, त्याप्रमाणे ते भेटायला येतात, सगळे भेटायला येतात, विरोधी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा भेटायला येतात. त्याला काय एवढं आता निवडणूक अजून आहे दूर आहे, काळजी करू नका.
साहेब, NASHIK साहेब NASHIKच्या खड्ड्यांचा विषय राज्यात असतो, पण मागच्या वेळेला तुम्ही स्वतः पाहणी केली होती, अधिकाऱ्यांना दम दिला होता, तरी दर पावसाळ्यात ही परिस्थिती.
काय करायचं काय त्याच्यासाठी तर मी त्या कॉम्प्लेक्समध्ये ऑफिस आहे त्याचं इंटरनॅशनल, तिकडे माणसं फिरून फिरून दाखवलं, हे सगळं झालं. आता परत हे, आता याच्यामध्ये काय तीन गोष्टी आहेत. एक, नॅशनल हायवेचा जो काही भिवंडी बायपास पर्यंतचं काम चालू आहे समृद्धीचं, तिथपर्यंत नॅशनल हायवे, तिथून पुढे जे आहे ठाण्यापर्यंत जो आहे संपूर्ण भिवंडी बायपास हा M S R T C, हे दोन महत्वाचे. त्याला नंतर महानगरपालिका नगरपालिका छोटे छोटे रस्ते असू शकते. आणि तिसरा म्हणजे हायवे पोलीस म्हणून जे डिपार्टमेंट आहे ते तिघांचं हे संयुक्तिक काम आहे. आणि सगळी मंडळी त्यांचे उच्च अधिकारी अजितदादा, रईस शेख आमदार, दादा भुसे ऑनलाईन होते, इतर जे आहेत किंवा त्या डिपार्टमेंटचे प्रमुख ते सगळे होते. त्यांचं विश्लेषण मी केलं, हे काय काय चाललेलं आहे. आणि आम्ही त्यांना सांगितलं, दादा भुसे बोलले यांना पावणे दोनशे आम्ही वार्डन दिलेले आहेत. आम्ही म्हटलं वार्डन काही दिसत नाही आम्हाला, करतात काय ते? हा, एक पंचवीस तीस किलोमीटरचा पॅच अतिशय खराब आहे तो चालले. साठ साठ लोक जरी तीन हप्त्यात ठेवले तीन पाळ्यांमध्ये तरी ते काम करतील, त्यांना काम करा सांगा. पण ते तरी काय करतील, जिथे जिथे तुम्ही शं शेकडो ठिकाणी टर्न ठेवले, जरा झालं की टर्न, तिकडे झालं की परत डायव्हर्ट करा ते. पण तिथे जे एकदम वर खाली रस्ता आहे, तुकडा खटकी पडते, त्याच्यामुळे मोठे मोठे ट्रेलर जे आहेत ते स्लो जातात, त्याच्यामुळे सगळं अडकतात. ते समतल करून द्या आम्हाला, किंवा तुमचे अंडरपास चालू आहेत त्याच्या बाजूचे रस्ते जायचे करा तुम्ही, आणखी दहा वर्ष मानधन बसा. शेजारचे त्या तुम्ही डायव्हर्जन केले रस्ते आहेत ते आम्हाला चांगले व्यवस्थित द्या ना, आम्ही पटदिशी जाऊ शकू, संपला विषय.
हे करता येतं, मी मी पाहिलेलं आहे, मी काम मी दहा वर्ष मी काम पाहत होतो, परंतु हे करायचं नाही ते करायचं नाही. आणि मग जिथे एखादी गडबड असेल तिथे आवडतं पोलिसांनी जे आहे ती त्याच्या पडत्यात गाड्यांच्या ते सोडून ते निपटलं पाहिजे. हे एकत्रित काम करायला पाहिजे, परंतु कोणी त्या कामाकडे लक्ष देत नाही. खड्डे आम्हाला पडलेले आहेत. साळुंके म्हणजे आमचे ते आता तो दिल्लीचा ऑफिसर काय करणार आहे, मी सांगितलं हे काय करणार, ते बसलेले हे इथे नाशिकला बसलेले असतात, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिले असतात, त्यांचं काम नाही जाऊन बघायचं काय चाललेलं आहे. नॅशनल हायवेवर जिथे जिथे तुमचे अंडरपास चालू आहेत किंवा इतर ठिकाणी खड्डे पडले, काम त्यांचं आहे. हे सगळं झालं. त्यांना दहा दिवसाची मुदत दिली. दहा दिवसामध्ये आणि तिथे आमच्या मनीषा म्हैसकर जे त्यातल्या प्रमुख आमचे अधिकारी आहेत आणि ते M S R D C M S R D सीचे पण अध्यक्ष प्रमुख सेक्रेटरी वगैरे ते काय नाव गायकवाड हे पण होते. त्यांना सगळ्यांना सांगितलं की बाबा रस्ता बघा, तुम्ही जाऊन बघा, आढावा घ्या, दहा दिवसांनी आम्ही भर बघू, नाहीतर काही लोकांना सस्पेंड करावं लागेल.
टोल बंद करण्याची पण.
बरोबर, तुमची मागणी मीच केली. टोल कशासाठी द्यायचा? हा, हे खड्ड्यांसाठी ठीक आहे, एखादा दुसरा खड्डा पडतो पावसामध्ये, नाही म्हणत नाही, खड्डेच खड्डे हे बरोबर. मग ते सुद्धा निर्णय तो आम्ही दहा तारखेला घेऊन टाकू.
भुजबळ साहेब, मध्यंतरी आपण पवार साहेबांची भेट घेतली होती आणि या सगळ्या आरक्षणाचा विषय त्यांनी पुढे यावं असं म्हटलं होतं. आज पवार साहेब मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी जात आहे आणि या सगळ्या आरक्षणाच्या संदर्भात तिथे चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते.
नाही, मी खरं आहे आणि मी त्यावेळेस सांगितलं होतं की आरक्षणाचा प्रश्न किंवा आरक्षणाचा प्रश्न म्हणजे गावागावातील हे ज्या दुश्मन्या वाढता आहेत वेगवेगळ्या समाजामध्ये त्या थांबल्या पाहिजेत, त्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आणि म्हणून त्या राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना सांगितलं आणि स्वतःहून त्यांच्याकडे गेलो, अपॉइंटमेंट न तिथे गेलो, परंतु आभारी मला त्यांची तब्येत बरी नसताना सुद्धा घेऊन घेतली, पण नंतर त्यांची भेट झाली. पण मी त्यावेळेला इथे मुंबईमध्ये नव्हतो, मी परदेशात होतो आणि मला असं कळलं की ते भेटलेले आहेत आणि पुढे काय चर्चा झाली ते मला अजून तरी काही कल्पना नाही. परंतु बरं आहे की सगळे लोक जर एकत्रितरित्या त्याच्यामध्ये लक्ष घालतील तर हा प्रश्न जो आहे हा शांततेनं जे आहे ते प्रश्न सुटतील. धन्यवाद.